Hi, hello, good morning friends. सकाळी 4 वाजता आम्ही उठलेलो आहे आणि फ्रेश वगैरे झालो आणि पूनमच्या मम्मीने बनवलेली होती चहा आणि चपाती. चहा आणि चपाती आम्ही खाल्ली आणि पूनमचे पप्पा आम्हाला सोडायला आलेले होते सोमेश्वर बस स्टँडपाशी आणि आम्ही पोचलेलो आहे सोमेश्वरमध्ये. आणि आमची रिझर्वेशनची बस होती 6 वाजता कोल्हापूर आणि ऑलरेडी आमच्या फ्रेंड्स बसून आलेल्या होत्या वडगावमध्ये आणि माझी सीट होती 15 नंबरची ॲशच्या शेजारी. आणि ज्ञानू बघा कशी बसमध्ये बसून सिरियली पाहते, कारण की तिच्या झालेल्या होत्या मिस आणि मला पण दाखवत होती. एक कॉड तिने घेतलेलं होतं आणि एक कॉड मला दिलेलं होतं. जस्ट 1.5 तासानंतर ना आम्ही पोचलेलो आहे सातारामध्ये आणि मी राहते सातारा डिस्ट्रिक्टमध्ये आणि हे आहे साताऱ्याचे बस स्टँड. आणि सगळ्याजणी बसमध्ये मोबाईल पाहत बसलेल्या आहेत, कारण की त्यांना होत होतं बोर. आणि तनिष्काने घेतलेलं होतं झोपून आणि पूनमनी पण घेतलेलं होतं झोपून. खूप रील पाहून झाल्यानंतरनी पूनमने घेतलेलं होतं झोपून. मी आणि तेजू आम्ही दोघीच जणी जागं होतो खूप वेळापर्यंत आणि ह्या सगळ्या जणी झोपलेल्या होत्या, कारण ह्यांना घ्यायचं होतं जराशे आराम, कारण ह्यांना होत होत्या उलट्या. खूप वेळ झालेली आणि आमची बस कुठेच नाश्त्याला थांबत नव्हती आणि आम्हाला लागलेली होती खूप भूक, कारण बाकीच्यांनी घेतलेले होते सातारामध्ये वडापाव. आणि खूप वेळ झाल्यानंतर ना आमची बस थांबलेली आहे नागठाण्याच्या पुढे येऊन एका हॉटेलमध्ये आणि तिथे मोठी गडबडच झाली. आम्ही नाश्ता वगैरे केला आणि पूजाचा मोबाईल हरवलेला होता. खूप कॉल्स वगैरे केले पण नेटवर्कच लागत नव्हतं आणि सगळ्यांनी खाली उतरून शोधाशोध केली आणि 10 ते 15 मिनटानंतर ना पूजाचा मोबाईल तो सापडला, पण तो काही चालूच होत नव्हता. आणि कोल्हापूरच्या जवळजवळ आम्ही पोचलेलो आहे. 5 मिनटाच्या अंतरावरचा रस्ता आमचा राहिलेला आहे आणि सगळ्याजणी उठलेल्या आहेत बघा. काही जणी झोपलेल्या होत्या, त्यांना पण आम्ही जागं केलं आणि एक एक बॅग पुढे पास करत गेलो, कारण की आमच्या खूप साऱ्या बॅग्स होत्या, त्यामुळे एक एक जण एक एक बॅग पुढे पास करत होतं. आणि ज्ञानू आम्हाला खूप सगळ्यांना मदत करत होती बॅग वगैरे घेण्यासाठी. आणि आम्ही आता पोचलेलो आहे कोल्हापूरमध्ये आणि आमच्या काही फ्रेंड्स यायच्या राहिलेल्या आहेत, कारण त्या येणार होत्या पुण्यावरून. आणि 10-15 मिनटानंतर ना त्या पण फ्रेंड्स आमच्या आलेल्या आहेत आणि रिक्षा वगैरे केली. आम्ही पोचलेलो आहे हॉस्टेलमध्ये आणि सगळेजण फ्रेश वगैरे झाले आणि जेवण वगैरे केलं आणि आम्ही म्हटलं जराशे हॉस्टेल फिरूया आणि सगळ्या खोली वगैरे बघितल्या.
आम्ही आलेलो आहेत कोल्हापूरमध्ये. तर हे आहे आमचं हॉस्टेल. तर तुम्हाला कसं काय वाटतं हॉस्टेल, तुम्ही सांगू शकता.
ते काय सांगायचं?
तुझं काय ओपिनियन आहे सांग बरं.
सध्या आम्ही आलेलो आहे कोल्हापूरमध्ये हॉस्टेलला.
खूप परिश्रम करून कठीण.
चल, तुझं काय ओपिनियन आहे सांग.
तर आम्ही आलो आहोत कोल्हापूरमध्ये हॉस्टेलला. इथं येण्यासाठी खूप सारे संकट पार करून आम्ही इकडे आलेलो आहोत. जसं की पहिलं, बसवाल्याने ड्रायव्हरने भांडणं केली रस्त्यावरती स्कूटी आडवी आले म्हणून, त्यांची भांडणं ते एक वेगळंच. परत आमची एक फ्रेंड पूजा, जिचा फोन आता अशा जागी पडलेला होता पाण्यामध्ये, ते तुम्हाला सांगूही शकत नाही. मला स्वतःला लाज वाटते ते सांगताना. आता थांबा, स्टॉप कर मला.
मला आज कुठेतरी असं वाटतं की आम्ही घरी आलो. तुम्ही व्ह्यू बघू शकता साईडला.
बघा किती छान व्ह्यू आहे.
What a super view. हा व्ह्यू बघून आम्हाला
आमच्या हॉस्टेलच्या शेजारी एवढा छान व्ह्यू होता ना, सगळीकडे हिरवे हिरवी झाडे आणि गवत वगैरे होते, कारण इथं हा भाग थोडासा कोकणात पण मोडतो ना, त्यामुळे इथं सारखा पाऊस पडत होता थोड्या थोड्या वेळानंतरनं. आणि इथे एक नाही प्राणी वगैरे पण येतात, म्हणजे मोर, हरिण वगैरे येतात, कारण हा जराशी डोंगरामध्ये भाग असल्यामुळे. आणि इथं शेजारी बघा तलाव आहे एक, इथून खूप सारा छानपैकी व्ह्यू दिसतो. आणि आमच्या फ्रेंड्स आहेत ना फोटोशूट करत होत्या, कारण इतका छान व्ह्यू आहे ना इथं. आम्ही खूप सारा प्रवास केलेला होता आणि अश्विनी खूप सारी कंटाळलेली होती. तिचा चेहरा तुम्ही पाहू शकाल कसा काय झाला आहे ते. मी माझ्या मम्मीला पण व्हिडिओ कॉल करून दाखवला इथला सगळीकडचा व्ह्यू आणि माझी मम्मी पण बोलली खूप छान आहे. रात्र झालेली होती आणि त्या काकूंनी आमच्यासाठी जेवण बनवलेले होते, चपाती आणि भाजी, आणि आम्ही सगळेजण पंगत करून जेवण करत होतो. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.